Good morning K K S car.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि सगळे झोपेत असताना आम्ही जायलो आहेत.
बघते.
तर आजचा शेड्यूल कसा आहे गणपतराव?
आता आपल्याला इथून निघायचंय डायरेक्ट रत्नागिरी. रत्नागिरीत करायचा स्टे करायचा, दोन तीन दिवस करायचा. इथून डायरेक्ट गणपतीपुळेला जायचं.
<laughs>
गणपतीपुळून जरा करायचं, वापस निघायचं.
तर असा आमचा शेड्यूल राहील आणि व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूप मजा करायची आहे, मजा करू आणि घाटाचा रस्ता राहणार आहे. तर बघूया आपण आता कसं आहे पुढे, काय काय होतंय काय काय नाही. तर हे आमचा member of parliament Shri Sahil.
Hello,
तर बघूया पुढे, बघतच राहा.
निघालो आता.
तर मित्रांनो, खरं सुख म्हणजे काय तर सांगतो तुम्हाला. खरं सुख म्हणजे हे आहे कोकण. अरे काय निसर्ग आहे, काय वातावरण आहे, आणि तू झोपायला लागलाय राव. हा
असं नाही पडलं आपल्याला, नाही का?
हे का झोपायची वेळ आहे का बाळा?
झोपायची वेळ आहे काय?
निसर्ग बघ, वातावरण बघ.
निसर्ग बघ, वातावरण बघ, अशा वात.
तर अशा प्रकारे आज आले आता आलेलो होता आपण बोटीवर, फेरी बोट.
फेरी बोट, फेरी फेरी
कसली बोट रे? फेरी बोट. फेरी बोट म्हणजे गाडीच गाडीमध्ये बोटीमध्ये टाकून आपल्याला पलीकडे जायचं आहे थोडंसं समुद्राच्या, समुद्राच्या नाही, थोडंसं पलीकडे पलीकडे जायचं आहे ना.
समुद्राचा कोण आहे, त्या कोण्याच्या पलीकडे समुद्र.
बरं बरं, अशा प्रकारे बघू शकता कसं आहे वातावरण इकडलं. दांडगं खूप सुंदर असा व्ह्यू आहे. फर्स्ट टाइम आलो आपण,
नाही, माझं सेकंड आहे.
मी फर्स्ट टाइम आलो इकडे जयगड
हा, आता इथं लागते बघ आपल्याला बोट. इथं
बंदर. अतिशय सुंदर असा व्ह्यू लागलेला आहे,
आम्ही लास्ट टाइम इथेच आलेलो वाटतं, इथूनच आलेलो.
मस्त. वा,
आपलं
हा, खरं सुख म्हणजे काय असतं हे इथं समुद्रकिनारी आल्याच कळतं. कसा व्ह्यू आहे, वा. मित्रांनो बघू शकता माग. हा, त्या बोटात आपली गाडी जाणार आहे. त्या बोटात त्या बोटमध्ये आपली ही गाडी बसणार आणि ह्या बोटद्वारे आपण जाणार तिकडे त्या कंपनीत.
चला वरती, हा वरती चला. जारवीचे फोटो काढायचे.
गाडी आपली लागलेली आहे पोर्टवर आणि ह्या पोर्ट थ्रू आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. गाडी चालू झालं नाही.
इकडे इकडे व्हिडिओ दाखवा. मी खाली
मोबाईल पडत बाबा. अरे क्या रे, अपनाच माणूस दिख रहा है रे, कोण है?
इकडे काढतो बाबा.
आज परत काय?
हाय हॅलो, तर आपण निघालेलो आहोत.
तर आता आपल्याला इथून आता निघायचंय.
कुठं जायचं?
हे रूट सरळ आपला राहील. त्यानंतर असं जायचं डायरेक्ट जयगड, जयगडून डायरेक्ट कंपनीमध्ये.
पायलट पायलट गणेश जरा मार्गदर्शन करतायत आमच्या सोबत पायलट गणेश.
बाय. चला तर
तर आपला हा रूट राहील.
तर कशी वाटली तर कशी वाटली आपली बोट?
दाबड़ी से जाएंगे, टुकड़ा भाकर खाएंगे.
तर आपली बोट कशी वाटली मग? काय म्हणताय मग?
नंबर एक बोट
कशी वाटली आपली सर्व्हिस?
क्रूज सर्व्हिस कशी वाटली?
Titanic cruise.
जेवण बिवण एकदम निवांत ना?
होय मस्त.
हा?
अरे जायला कुठे जायला?
आताच काप आताच कापले तर
आताच कापले चार.
हॉटेल भाग्यश्री.
दात करते.
तर मी हॉटेल बागेश सर्वे सर्वा सर्वे सर्वा
सर्व्हिस.
सर्वे सर्वा. तर आज वार सोमवार, बरोबर आहे.
आज सुट्टी आहे, आज मंगळवार असल्यामुळे.
आज वार तिकीट तिकीट दाखवणार आहे.
इंजिन चालू झाले, पोर्टचं इंजिन आहे. जयगड पोर्टवर आपण आहोत आणि इकडे आपल्या गाड्या आहेत.
आज ही एक लड़की मेरी टीम की है.
<laughs> चलो, गाडी सुटलेली आता. गाडी क्रमांक पंधरा बावन्न जयगड पोर्ट वरन सुटलेली आहे.
कोल्हापूर कोल्हापूर डायरेक्ट.
गाडी क्रमांक पंधरा बावन्न चे प्रवासी, कसं वाटतं तुम्हाला? कुठे गेले? गाडी हल्लेली आहे. फिरायला रे, फिरायला सगळे. आपली गाडी अशा प्रकारे फिरत आहे. <laughs> आणि बघा,
आगे मुझे पापड़ हो जाएगा.
<laughs> सपाट हो जाएगा.
बस बस.
तर कशी
एक नंबर बोट आहे.
हे जे दिसतात ना सगळे हे आपलं आहे. इथून तिथपर्यंत दिसतात सगळं आपलं, बाकीच्या लोकांचं आहे.
तर तुम्हाला संपर्क साधायचा असला तर गणेश भाऊची बोट आहे, जयगड पोर्ट गणेश.
आणि हे सगळं पाणी आमचं आहे.
हे सगळं पाणी आपलं आहे.
हा, पाणी भरून ठेवलंय कालच.
कालच पाणी कालच पाणी भरून ठेवलं होतं. आज म्हणलं बोटीत प्रवास करायचा आहे. आणि ऍक्च्युली काय झालं, रेंज रोवर कार घ्यायचं ठरलं होतं, पण बुक केली. हे बघा तिकीट रेंज रोवर नऊशे पन्नास, दोनशे पन्नास मोठं नाही सांगायचं, दोनशे नव्वद रुपये आहे म्हणून.
किती आहे? दोनशे नव्वद रुपये पर कार ना, कार आणि नव्वद रुपये पॅसेंजरचे, कारचे दोनशे रुपये, असं दोनशे नव्वद रुपये गाईज आहे.
दोन हजार नव्वद रुपये तिकीट आहे पर कार. हा, पॅसेंजरची. हा, दोन हजार नव्वद रुपये.
जर तुम्हाला कोणाला जयगड पोर्ट वरनं तुम्हाला पलीकडे जर क्रॉस करायचं असेल तर याचा contact करा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, seven six two zero five six two eight five nine.
दोनशे रुपये पर गाडी. किती किलोमीटर असेल? एक तर किलोमीटर
एक किलोमीटर नाही, हाफ राऊंड मारती त्या पलीकडे जायचं आपल्याला.
बघा, बघू शकता, अतिशय सुंदर. स्नॅप स्नॅप करा.
ए टायटॅनिक पोच द्यायची, टायटॅनिक पोच पोच टायटॅनिक पोच. <laughs> इकडे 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 टायटॅनिक पोच. ए टायटॅनिक पोच. नुसतं असं उभं टाक ना, असं करून. बरं मी उभा टाकतो, काढ माझा व्हिडिओ. ठीक आहे, तसंच राहते, हाय तसंच. काढलं का टायटॅनिक?
बघतोस काय रागन, बघतोस काय रागन आणि दुसरी वागन.
गुईन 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 बीच झालेले आहे.
क्वीन.
इकडून इथपर्यंत बोट आलेले आहे. आता रीच करायचे आहे. चला तर आपण आता गाडी काढूया आपली इथून आणि मग आपल्या पुढल्या मार्गाला जाऊया.